Hello guys, so आम्ही आता बसलोय गाडीमध्ये निघायसाठी. तुम्हाला माहिती आहे आता सियाचे पप्पा गेलात प्रिंट आणायला, थोडं प्रिंटचं काम आहे त्याच्यासाठी आम्ही थांबलो इथे, वेट करतोय सिया आणि मी. सिया बघा कशी नटली आहे, डेंगड डेंगड डेंगड. इथं बघायचं कॅमेऱ्यात. सिया बघा कशी <laughs> नटली आहे आणि हसते बघा. तो कुठं चाललं सिया?
बेबीकडं.
आता पप्पा आल्यानंतर आणि बोलायचं आपण.
हा.
हां हां. So hello guys, so guys तुम्हाला सांगितलं तसं आम्ही आलोय आता सियाच्या बेबीला घ्यायला आणि सियाचे पप्पा गेल्यात आता सध्या. हां, सियाचे पप्पा गेल्यात आता सियाची बेबी आणि मम्मा आणि आईला घ्यायला. तर आता आम्ही बसलोय गाडीमध्ये, वेट करतोय कारण की मला बाहेर जाता येत नाही, कारण की सिया पण आहे त्याच्यासाठी. तर गाईज आता आम्ही आलोय, तो आणि दाखवलं. नंतर सामान आणायला मी पण जाणार आहे, पण आता अजून तर फोन नाही आला. फोन आला की मग मला जायला लागणार. एक सियाच पप्पा इथे ना किंवा मी तिथे असं काय तर करणार, कारण की सिया एकटी सोडून जाऊ शकत नाही त्यासाठी. तर बघू आणि काय काय तुम्हाला दाखवत चला. इथं सात दिवस झाले, आठ दिवस झाले गेल्या आठवड्यापासून इथं आहे, तुम्हाला माहीत आहे. आणि आता आजचा आहे शेवटचा दिवस, तर डिस्चार्ज. तर आम्ही आम्ही निघलो, दीडला निघलो. थोडं काम होतं सियाच्या पप्पाचं, काम केलं, त्याच्यानंतर हॉस्पिटलला आलो. आता हॉस्पिटलमधनं बेबीला, सियाच्या मम्माला आणि माझ्या मम्माला घेणार आणि आम्ही इथून निघणार. तर अजून तर फोन नाही आला. पॅकिंग सुरू आहे मम्मीची वर सगळी तयारी. आणि आणि सियाचे पप्पा गेल्यात घ्यायसाठी. बघूया आता काय काय होते, तुम्हाला सांगतो. चला. आणि सियाचे पप्पा काउंटरला बिल. अय सियाचे पप्पा, पप्पा कोण आले बघ, पप्पा बाबा आले, सियाचे बाबा आले. ते बघा सियाचे बाबा पण आले गाडीत ना. कोण आले बघा सियाचे बाबा, कोण आले?
आला का?
शिया काय करते?
बघ कसा.
जरा जरा कोण आलं सांग, कोण आलं सिया?
तिकडे नेऊ नको.
नाही इथं त्यासाठी थांबले हो आम्ही. मग आता त्याच्या पप्पांना सियासाठी काय आणले, सियासाठी आणि सियाच्या बेबीसाठी काय आणले सिया?
यो हे बघा, हे योचन.
हा हा हा
योचन हे दोन योचन. किम हे योचन, ही किम, ही शोप, हे शोप नाही, हे हे काय असते?
हा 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 हे सगळं क्रीम शॉप सगळे एका ह्याच्यामध्ये कॉम्बो पॅक आहे. ते सगळं आणले बेबीसाठी आणि सियासाठी. छान छान असं गाल स्मूथ लागायसाठी.
तर आम्हाला काही बाहेर जाता येत नाही, कारण का तुम्हाला तर माहिती आहे सियामुळं मला बसायला लागायला, कारण हॉस्पिटलमध्ये सियाला न्यायचं नाही आहे त्याच्यासाठी. मग आता आम्ही काय करणार आहे, तर आता आम्ही काय करणार आहे, सियाच्या पप्पांना अर्धे पिशवी आणून ठेवले आहेत. आता मम्मी त्यांनी येत असणार आहेत, अर्धं सामान पण आहे अजून. आता हे मेडिकलमधनं सियाला दिले आणून. आता आम्ही वेट करतोय परत, बघूया आता काय काय आणतात अजून, तुम्हाला दाखवतो. आणि चला सरप्राईज करा. खाल्लं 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 हे लपल्या सिया गाईस, हे सिया बघा कशी लपल्या.
का
हा एक कोणाला दिसत नाही सिया, अशी लपल्या. आले सगळं सामान फायनली.
थोडं थोडं बघ.
डोळे झाकून लपल्या लपल्या बघा सिया. तर आमचं काही कामच झालं नाही, येऊन फक्त मी बसलोय, कारण की सियाचे पप्पा सगळ्या घेऊन येतात ते बघा. आणि परत गेले. हा आले. अगं इकडे लावून येणार होते, तुम्ही आला तेवढं. हे बघा गायज, फायनली बेबी आले.
आ, ते बघ काय करते बेबी. बेबी कसं करतो?
सिया बघा खुशी दे.
अरे लपते त्याला, किती लपते, किती मध्ये किती. मम्मा के भाजी तर भेटत नाही.
गाडी सगळी चिखल लागली.
कट. हा
तर गायज फायनली बेबीचं आगमन झालं आहे गाडीत. तर आता मम्मी पण आले.
कुठे असणार?
फायनली गायज म्हणे की फायनली गायज
आमची मम्मा आली म्हणा म्हण.
सांग
माझी मम्मा आणि कुठे आहे तुझी मम्मा? अगं तिकडे नाही येत आहे.
म्हण की म्हण की म्हण म्हण लवकर म्हण लवकर म्हण सिया म्हण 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 लवकर.
हा बस ठेवा. खुशाल दाखवा दाखवा गाईस गाईस बघा बघा बघा.
बघा बघा सिया काय
तिकडं तिकडं कर तिकडं
आमच्याकडे नको ते मुलाचं बाळ
तिकडं तिकडं कर तिकडं तिकडं.
तिला बघायसाठी आईचं कसं होत होतं तिच्या. आ आ आई
बेबी चाललंय त्याच्या घरी आता बेबी.
हा
तर गायज तुम्हाला माहित आहे तिथून आम्ही निघलेलं काय मी तुम्हाला चालू केलं नाही, विसरलो, त्याच्यामुळे इथं चालू केलं. आणि मी सिया आणि सियाचे पप्पा घ्यायला आलो बेबीला, आणि आम्ही दोघं गाडीतच बसलेलो. सियाच्या पप्पांना सगळ्यांना घेऊन आले खाली. तर आता आम्ही निघतोय. आणि सिया बघा कशी बसली आणि खुश आहे बघा किती आतल्या आत.
आणि आ- माझी मम्मा आता शोधून दे नाही के माझी माझी मम्मा आता के शोधून देणार मला.
इथं बघ, इथं बघायचं के के इथं नाही भेटत, ते मुंबईवरून आणणार आहे, मुंबईवर भेटते काय
रे बाबा काय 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 तर
नाही.
क्ले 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 ते घर बनवायला नसते काय छोट्या बाप बेबींचं
क्ले म्हणजे काय असतंय रे? ते होय. हा.
ते.
मुला हा नको आता अजून बाळ स्वच्छ होणार मग मुलाला मांडीवर घेणार.
चल ए आता इथं दाखव, खुशी खुशी दाखव तुला तुझ्या इथं बोलू.
इथं बघ बेबी कसं देते म्हणून.
हा.
अरे जक.
बेबीची एंट्री झालेली आहे अशा तऱ्हेने आणि.
काटत लावते का ते?